ओके, नमस्कार सर्व माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी Bhushan Stockwala, founder and C E O Digi Business Bazaar dot com and stock trader, आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या आपल्या लाडक्या व्हिडिओमध्ये. दादा इथे जर पाहिलं आपण बँक निफ्टीचा चार्ट, तर तुम्ही इथे बघा, तर बँक निफ्टी मित्रांनो काइंड ऑफ इथे जर मी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर पाहिलं तर इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर पॅटर्नचं फॉर्मेशन मार्केटमध्ये झालेलं आहे. ओके, ते बघा, ओके बघा, हेड सॉरी शोल्डर हेड आणि काय की हे आणि ते पुल बॅक, राईट. तो हा हेड अँड शोल्डर ऍक्च्युअली असा असतो पॅटर्न. ओके, तर इथे काइंड ऑफ अ पॅटर्न तो बनलेला आहे. सहसा मी हा पॅटर्न जो आहे हा इंट्राडेमध्ये किंवा स्विंग ट्रेडिंगमध्ये फॉलो करत नाही मित्रांनो, कारण की हा जो असतो हा डेली किंवा वीकलीवर मी हा पॅटर्न फॉलो करतो इन्व्हेस्टमेंटसाठी. ओके, ते इंट्राडेवर सहसा मी करत नाही, कारण की इंट्राडेमध्ये मॅक्सिमम टाइम हा फ्लॉप मारतो. ओके, तर ते ही गोष्ट आहे. तर तुम्हाला कळलं पाहिजे ओके कुठला चालतो कुठला नाही चालत. आणि फक्त पॅटर्नला बघून ट्रेडिंग नसते, पूर्ण प्राइस ऍक्शनच्या कॉन्सेप्टला बघून ट्रेडिंग असते मित्रांनो. कॅन्डल कुठली बनली, पुल बॅक होतंय का, सपोर्ट तुटलाय का, रेजिस्टन्स तुटलाय का, डिमांड तुटलाय, काय होतंय बाबा. ओके, इथे बघा, आता जर इथे पाहिलं मित्रांनो आपण तर इथून मला एक ट्रेंड लाईन सुद्धा दिसत आहे बरं. बघा इथे एक ट्रेंड लाईन आहे मार्केटची ही. ओके, आणि इथे जर वरती जर तुटलं दादा पंचेचाळीस आठशेच्या लेवलच्या वरती जर मार्केट तुटलं, फॉर्टी फाय थाउजंड एट हंड्रेडच्या वरती जर मार्केट तुटलं, इथे मस्त वर गेले, इथे पुल बॅक सुद्धा होते गेलं तर हा हाय तुटला पाहिजे बरोबर, त्यामुळे फॉर्टी फाय एट हंड्रेड सांगितलं मी. तर इझिली मार्केट सेहेचाळीस हजारापर्यंत त्या दोनशे पॉईंट पर्यंत इथे ट्रॅव्हल करेल आणि सेहेचाळीसला जर तोडलं तर सेहेचाळीस दोनशे पर्यंत मार्केट यायला कमी करणार नाही मित्रांनो. ओके, जी की ही लेवल आहे. ओके, सेहेचाळीस दोनशे पर्यंत कमी करणार नाही. सर्वांना समजलं का मी काय म्हणत आहे? ओके, आम्हाला कमेंटमध्ये कळवा. ओके, हा, आणि इथे जर पाहिलं तर हे वरच्या साईडचा माझा प्लॅन आहे, मी काय करतो ना ते तुम्हाला एक्झॅक्टली मी माझा प्लॅन सांगत आहे. ओके, तर आपल्याला हे कळलं की वरच्या दिशेला असं आहे. खालच्या दिशेला मित्रांनो इथे जर पाहिलं तर forty six forty four six हंड्रेडच्या खाली जर तुटलं तर काय करता येईल ते तुम्हाला एकदा सांगतो मी. बघा हे जे मी असं असं ड्रॉ करत आहे, नुसतं ड्रॉ नाही करत आहे, पैसे कमवायचं हे आहे मित्रांनो. तुम्हाला पण तुमच्या चार्टवर या सर्व गोष्टी कराव्या लागतील मित्रांनो ड्रॉ. ओके, इथे बघा ना एक मिनिट, तर खालच्या दिशेचा मला जर अंदाज घेऊ द्या, मग तुम्हाला मी सांगतो इकडे. ओके, तुमच्यासोबतच माझा पण प्लॅन बनवून टाकत आहे मित्रांनो, मी असं एकटं करण्यापेक्षा तुमच्यासोबतच मी पण प्लॅन करून टाकत आहे मार्केटचा. ओके, बघा तुम्हाला अनेक स्टुडंट, सर तुम्ही काय म्हणता ना सर काहीच कळत नाही आम्हाला. ओके, वरती तुटलं खाली तुटलं काय तुटलं कसं ट्रेड करायचं ते ना, आता पण मार्केट माहितच नाही काय करायचं. अजिबात टेन्शन घेऊ नका, बघता बघता तुम्हाला कळेल. काही समजत नसेल तर दोन दिवसाच्या मोफत मास्टर क्लासला या. ओके, तुम्हाला एकदमच अडचण असेल मित्रांनो तर तुम्ही फेब्रुवारीच्या एंडमध्ये फ्री क्लासेस चालू होत आहेत, फ्री बॅचेस चालू होत आहेत मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आमच्या लिंकच्या द्वारे फायर्समध्ये मोफत अकाउंट ओपन केले. तर ज्याला शिकायचं आहे तो कसाही शिकणार दादा. माझे स्वतःच्या युट्यूब व्हिडिओवर, आपल्या तुमच्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो साडेपाचशे सहाशे पेक्षा जास्त माझे युट्यूबवर व्हिडिओज आहेत. ते व्हिडिओ बघत बसा मित्रांनो, एक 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 ऑटोमॅटिक तुमची बुद्धी चालायला लागेल. मार्केट कसं असतं, काय असतं हे तुम्हाला कळणं चालू होईल मित्रांनो. ओके, पहिली गोष्ट तुम्हाला समजलं पाहिजे हे. ओके, म्हणजे तुम्ही आहे मित्रांनो एमबीबीएसचे विद्यार्थी फर्स्ट इयरचे, आणि तुम्हाला सांगितलं मित्रांनो हार्ट अटॅकचं ओपन हार्ट सर्जरी करा, होणार का? नाही होणार, राईट. तुम्हाला पहिले एक्सपिरियन्स घ्यावा लागेल, एमबीबीएस करावं लागेल, एमडी एम एस करावं लागेल मित्रांनो, कार्डियक सर्जन बनावं लागेल, त्याच्यानंतर सर्जनच्या हाताखाली काम करावं लागेल तुम्हाला, तेव्हा कुठे तुमचा हात चालेल मित्रांनो. ओके, तसंच मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे आहे दादा. ओके, कॉल पुटला हलक्यामध्ये घेऊ नका तुम्ही. ओके, कॉल पुट हे भयानक डेंजर आहे. ज्याला कळलं, ज्याला गटलं त्याचं आयुष्य सार्थक झालं, ज्याला नाही गटलं कामातून गेला मित्रांनो. ओके, तर इथे बघा, आता बघा forty six four six six हंड्रेडच्या लेवलच्या खाली जर मित्रांनो मार्केट इथे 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 गेलं तर easily forty four sorry forty four six hundred, forty four five hundred आणि फॉर्टी फोर सिक्स हंड्रेडच्या लेवलला मार्केट इथे इझिली येणार. नाही तर मग फॉर्टी फोर टू हंड्रेडच्या इथे मार्केट येणार. ओके, आणि इथपर्यंत येऊ शकतं. मार्केटचा प्लॅन आहे मित्रांनो. ओके, खालच्या साईडचा. ओके, तर याच्या खाली सेलिंग करा. लोक काय करतील म्हणजे इथे सेल करतील, ट्रेंड लाईन तुटली म्हणून सेल करतील, मार्केट वर जाईल मित्रांनो, ट्रॅप करेल. कुठं ट्रेड करायचं आहे चार्टवर तुम्हाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपला कष्टाचा पैसा मार्केटमध्ये नाही आणला पाहिजे. ओके, लोक असे करतात चुका मित्रांनो. आता आपण निफ्टी बघूया मित्रांनो. तर दादा आपले व्हिडिओज बघण्यामध्ये तुम्हाला आनंद होतोय का, एन्जॉय करतोय का, तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं बरं मला, तुम्हाला आपले व्हिडिओज बघून कसं वाटतंय. ओके ओके सो आपण आता पटापट बघूया मित्रांनो निफ्टीमध्ये कसं ट्रेड करू शकतो. तर इथे जर पाहिलं तर निफ्टी तर एकदमच भयंकर चालू आहे मित्रांनो. ओके, हे जेव्हा मी चार्ट बघतो ना तेव्हा मला असा विचित्र एहसास होत राहतो. ओके, म्हणजे मी याच्यासोबत रिलेट करतो कारण की हेच माझे मित्र मैत्रिणी मित्रांनो लाल हिरव्या कॅन्डला, हेच आपलं रोजीरोटी आहे, याच्याने घर चालतं, तर हेच आपलं आहे. मला हे बघितलं की वेगळंच वाटतं मला. तुम्हाला कसं वाटतं तुम्ही सुद्धा सांगा कमेंटमध्ये आम्हाला. इथे बघा, इथून बघा, इथे काइंड ऑफ हे अशा याच्यामध्ये अडकलेलं आहे. ओके, बघा चॅनलमध्ये अडकलंय, खाली गेलं वर गेलं खाली गेलं वर गेलं, इथे ट्रॅप सुद्धा केला बरं. त्यामुळे पुलबॅकवर ट्रेड मारायचा कधी. इथून वर गेलं परत खाली आलं परत वर गेलं, राईट. एकवीस आठशेच्या वर जर निघाला दादा तर ट्रॅप होईल तुमचा. बेस्ट ट्रेड बसेल तो याच्यावरती. ओके, एकवीस आठशे पन्नासच्या वर वर जाऊन खाली जाऊन परत वर जर गेलं मित्रांनो, एकवीस आठशे पन्नासच्या वरती जर गेलं एकवीस नऊशे आणि बावीस हजारापर्यंतचा लेवल तुम्हाला इझिली निफ्टी फिफ्टीमध्ये दिसू शकतो मित्रांनो. आणि खालच्या साईडला जर म्हटलं तर खालच्या साईडला एकवीस पाचशेच्या खाली जर गेलं मित्रांनो, ते एकवीस पाचशेच्या खाली जर गेलं तर एकवीस चारशे पर्यंत मार्केट इझिली येऊ शकतं. माझा तर उद्या फोकस बँक निफ्टीवर जास्त असणार आहे निफ्टीपेक्षा मित्रांनो, कारण की मी गुरुवारी निफ्टीला ट्रेड करणार, उद्या याला करणार. आपला प्लॅन तर कळलेला आहे. ओके, बँक निफ्टी फिफ्टी एवढी सुंदर मला दिसत नाहीये.
निफ्टी फायनान्स बघू, जिची आज एक्सपायरी होती. एक्सपायरीच्या दिवशी आज झिरो झिरोवाल्यांची वाट लागली असेल मित्रांनो, कारण की इथे मार्केट साईडवेज गेलं बघा. ओके, इथे मार्केट, इथे कॉल लोकांनी बाय केलं असेल, परत खाली आलं, परत इथे गेलं मार्केट, राईट. झिरो झिरो जे ट्रेड करतात त्यांची आज वाट लागली असेल निफ्टी फायनान्सच्या एक्सपायरीमध्ये. मला सांगा तुम्ही कुठले ट्रेड केलं? याच्यामध्ये विषय तर कसा आहे माहिती आहे का, सेलिंग तर ह्या लेवलच्या खालीच येणार मित्रांनो. ओके, इथे मध्ये मध्ये सेलिंग तुम्हाला येणार नाही, इथे तुटला की इथे परत पुल बॅक आहे, पूर्ण झोन आहे हा, राईट. सो एकोणीस एकोणीस आठशेच्या खाली सेलिंगसाठी मी प्लॅन करेल. ओके, इथे वरती वरती पण करेल म्हणा, पण एक हा लेवलच्या वरती बाईंग करेल मी, राईट. बघा वीस हजार तीनशेच्या वर जर मार्केट निघालं तर मी बाय करेल वीस चारशे वीस पाचशेसाठी. आणि इथून इथे जाऊन जर कुठे एम पॅटर्न किंवा मला डोजी किंवा लेवल थ्री स्ट्रॅटेजी दिसली तर मी सेल करणार, छोटा स्काल्पिंग मारणार, पण शार्प सेलिंग याच्या खाली येणार. भूषण सर मग याच्यामध्येच मार्केट राहतं, आम्ही काय नुसतं बघत राहायचं, बघत राहायचं का आम्ही, काय करायचं सांगा मला? <laughs> बघत राहायचं, अजून दुसरा काय विषय नाही. ओके, दहा दिवसांपैकी तीन दिवस तुम्हाला मार्केट ट्रेड देईल नाही, नाही देणार, तुम्हाला नुसतं बघत राहायचं आहे. ओके, मग तो मोबाईल काढला खिशातून की दनादन कॉलपुट कॉलपुट बाय करणं नका पकडू बिना कमी, बरोबर ना? ते चुकीची सवय आहे मित्रांनो. स्ट्रॅटेजीमध्ये आलं, नियमामध्ये बसलं तर स्ट्रॅटेजी काय, नियम काय, तुम्ही माझ्याच युट्यूबवर व्हिडिओ बघा, नाहीतर तुम्ही तुमचं अकाउंट फायर्समध्ये ओपन करा मित्रांनो. अकाउंट ओपनिंग फायर्समध्ये टोटली फ्री आहे. ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज तुम्हाला फायर्समध्ये एक रुपया लागत नाही, सर्व फ्री आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. ओके, सर्वात बेस्ट ब्रोकर मित्रांनो फायर्स. ट्रेडिंग व्ह्यूचं पूर्ण पॅनल तुम्हाला आयुष्यभरासाठी फ्री भेटतं. ट्रेडिंग व्ह्यू मित्रांनो, ट्रेडिंग व्ह्यू फ्री भेटायचे साडेचार हजार रुपये महिना. तुम्ही फायर्समध्ये लॉग इन केलं की तुम्हाला सर्व वॉचलिस्ट सर्व रेडीमेड भेटतील. आणि आमच्या लिंकनी जर ओपन केले तर एक्स्ट्रा तुम्हाला आम्ही दहा वर्षासाठी ॲड करणार आहे ग्रुपमध्ये दोन हजार चौतीस पर्यंत. ओके, आणि ह्याचे जे फ्री क्लासेस आपले सुरू होत आहेत मित्रांनो फेब्रुवारी एंडपासून, फेब्रुवारी एंडपासून आपले फ्री क्लास सुरू होणार आहे मित्रांनो, फ्री क्लास सुरू होणार आहे. त्यासाठी ज्यांचं ऑलरेडी फायर्समध्ये अकाउंट ओपन त्यांचे I D पाठवा आमच्या खालच्या नंबरला. तसा पाठवला तसा आम्ही तुम्हाला आता दहा वर्षाच्या ग्रुपची लिंक पाठवू आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला या strategy, money management, risk management हे तुम्हाला आम्ही फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन करणार मित्रांनो. ओके, त्या स्ट्रॅटेजी पण तुम्हाला मी शिकवणार आहे. ओके, सो तुम्हाला जर शिकायचं आहे तर सर्व काही हे आहे, तुमची फक्त शिकायची तयारी पाहिजे. युट्यूबवर आपले अनेक व्हिडिओज आहेत. ओके, आजचा व्हिडिओ कसा वाटला, थोडा लेट झाला बनवायला मित्रांनो, त्यासाठी सो सॉरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.